नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्या सबंध आठवड्यामध्ये झालेल्या जागतिक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आजचा हा भाग आपण प्रसारित करत आहोत. आणि मुळातच Iran आणि Israel यांच्यामध्ये झालेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर भारतावरती आणि जागतिक स्तरावरती याचे नेमके काय परिणाम होतील हे आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद आराधना.
सर, मागच्या संपूर्ण आठवडा किंवा शनिवार रात्रीपासून आपण ज्या काही जागतिक घडामोडी बघत आहोत, तर या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती किंवा भारताच्या दृष्टीने हा सगळा घटना प्रसंग नेमका काय आहे असं तुम्हाला वाटतं?
याच्या पार्श्वभूमीची किंवा या घटनेची गेल्या त्या 4-5 दिवसात जे काय घटना झाल्या आहेत किंवा म्हणजे घटना म्हणजे काय, इराणनी इस्रायलवरती डायरेक्ट हल्ला जो केला, हे गेल्या 30-40 वर्षात कधी झालेलं नव्हतं. इस्रायलनी इराणवर हल्ला केलेले आहेत आधी पण, पण इराणनी असा उलटवार कधी केलेला नव्हता. हे खूप मोठी घटना आहे आणि आखाती देशांमध्ये किंवा middle east ज्याला म्हणतो, पश्चिमी एशियामध्ये याच्यावरचे परिणाम खूप जास्ती होत आहेत. पण याची सुरुवात इस्रायलनी केली होती. त्यांनी दमास्कस, सिरियाच्या राजधानी दमास्कसमध्ये असलेल्या इराणच्या एम्बसीच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये इराणचे काही जनरल्स आणि इराणचे बाकीचे जे काही मोठे शीर्ष नेते होते त्यांच्यावरती अचूक मिसाईल वार करून त्यांना तिथे मारलं होतं एक 10 दिवसापूर्वी. आणि इराणनी याच्यावरती उलटवार करू नये अशी अपेक्षा करणं मग चुकीचं होतं, कारण इराणच्या प्रेस्टीजचा प्रश्न होता, त्यांचं जे काय स्टँडिंग आहे पश्चिमी एशियामध्ये, त्याला एक धक्का बसला असता जर त्यांनी काही ॲक्शन घेतली नसती तर. आणि इस्रायलला पण मग अजून त्याच्यात असं एक एम्बोल्डन झाल्यासारखं किंवा त्यांना त्याच्यात एन्करेजमेंट झाल्यासारखं झालं असतं. म्हणून इराणनी जे काही केलं ते अगदी अपेक्षित होतं. पण त्याच्यामुळे अचानक युद्धाचे सावट पूर्ण जगभर पसरले आहेत. कारण हे इस्रायलचे जे पंतप्रधान आहेत benjamin netanyahu, हे यांची योजना अशी आहे की इस्रायलला गाझामध्ये जेवढं एक तिथे यश मिळायला पाहिजे तेवढं मिळालं नाही, कारण अजूनही 6 महिने झाल्यानंतर सुद्धा ते युद्ध सुरू आहे. गाझावरती त्यांना पूर्णपणे कंट्रोल करता आलेला नाहीये. अशा संदर्भात, अशा पार्श्वभूमीवर त्यांना ते तिथला जो युद्धाचा प्रकार आहे गाझाचा किंवा गाझासाठी जे काही युद्ध चाललंय त्याला त्यांना ब्रॉड करायचं होतं किंवा वायडन करायचं होतं. त्याच्यामध्ये त्यांना इराणला ओढायचं होतं, अमेरिकेला ओढायचं होतं. म्हणजे त्याच्यामुळे मग त्यांचं स्वतःचं जे एक सत्तेमध्ये बनून राहण्याचं एक चान्सेस जे होते ते वाढतील असं त्यांच्या मनात होतं. ती एक पार्श्वभूमी. दुसरी, Iran चं जे जगभर, Iran जगभर नाही तरी पश्चिमी एशियामध्ये इराणचा जो एक कंट्रोल आहे वेगवेगळ्या संघटनांवरती, हेजबोल्ला, हुटी, रेड सी मध्ये जे आता जहाजांवरती हल्ला चाललाय ते हुटी सुद्धा Iran स्पॉन्सर्ड, Iran सपोर्टेड असे लोक आहेत. टेररिस्ट ग्रुप आहे तो. तो अमेरिकन टेररिस्ट म्हटलेला आहे त्यांना. Iran म्हणतं की ते आमचे फ्रीडम फायटर्स आहेत. तो विवाद सुरूच असतो. हेजबोल्ला जे इस्रायलच्या पूर्वेला आहेत, लेबनॉनमधनं काम करतात, त्याला सुद्धा इराणचा पाठिंबा आहे. तर अशा परिस्थितीमध्ये इराणचं नवीन एक वर्चस्व जे झालं होतं त्याला धक्का पोचवण्यासाठी इस्रायलनी ही कारवाई केली असंही म्हणता येईल. अशी 2-3 कारणं झाली होती. ही पार्श्वभूमी आहे. आणि त्याच्यावरती झालं काय की इस्रायलनी त्यांचे जे आयरन डोम म्हणजे मिसाईल जे आतमध्ये येतात किंवा हल्ला होतो मिसाईलचा, त्याला रोखण्याची जी त्यांची एक टेक्नॉलॉजी आहे त्याचा फार मोठा उपयोग केला आणि त्यांना मदत केली जॉर्डननी आणि सिरियानी सगळ्यांनी. कारण त्यांच्या वरतून इराणनी जेव्हा मिसाईलचा मारा केला तो या देशांच्या वरतून तो इस्रायलला मारा व्हायचा होता. तर त्यामुळे त्यांनी पण त्यांना खाली पाडण्यात किंवा त्यांना रोखण्यामध्ये मदत केली. त्या याच्या अशा परिस्थितीमध्ये सगळेच जण त्याच्यात इन्व्हॉल्व्ह झाले. पण एक गोष्ट याच्यामध्ये फार मोठी झाली की अमेरिकेने म्हटलं की आता इस्रायलनी उलटवार करू नये. स्वतः त्यांनी सुरुवात केली, मग इराणचा उलटवार झाला, आता इस्रायलनी परत प्रत्युत्तर देता कामा नये असं अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी इस्रायलला एक वॉर्निंग दिलेली आहे. त्यामुळे एक खूप इंटरेस्टिंग असा एक प्रकार तिथे सध्या चालू आहे आणि सगळेजण त्याच्याकडे लक्ष देऊन आहेत की याच्यातनं निष्पन्न काय होईल किंवा कुठे संपेल का नाही, का हे वाढतच जाणार आहे, या सगळ्या गोष्टींवरती सगळ्यांची चर्चा सुरू आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती तिसरं महायुद्ध सुरू होतंय, म्हणजे रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध सुरू झाल्यानंतर सुद्धा ही भीती व्यक्त झाली होती. त्यालाही आता हे युद्ध सुरू होऊन 2 वर्ष पूर्ण झालेले, तिसऱ्या वर्षात पदार्पण झालंय. त्यातच आता हमास आणि इस्रायलमध्ये युद्ध सुरू आहे आणि आता परत Iran बरोबरचा हा संघर्ष. त्यामुळे खरोखरच कुठे ना कुठेतरी ही युद्ध सुरू राहणं हे जगाच्या दृष्टीने कितपत धोक्याचं आहे असं तुम्हाला वाटतं?
कुठेही युद्ध तर जगभर म्हणजे वर्षानुवर्ष सुरू असतात, कुठे ना कुठेतरी छोटी छोटी संघर्ष, छोटा संघर्ष, मोठा संघर्ष सुरू असतो. आणि एका प्रकारे बरेचसे लोक असं म्हणतात की अमेरिकेचं जे मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स आहे, मोठ्या मोठ्या ज्या मॅन्युफॅक्चर करणाऱ्या कंपनीज आहेत, जे विमानं, जहाजं किंवा रणगाडे किंवा बंदुका आणि गोळ्या असं जे करतात, जे निर्मिती करतात, त्यांच्यासाठी म्हणून हे युद्ध सगळीकडे सुरू असतात, कारण खरेदी होत असते अशा हत्यारांची किंवा अशा दारुगोळ्याची. म्हणून सगळीकडेच युद्ध काय कुठे ना कुठेतरी सुरू ठेवलं जातं अमेरिकेकडनं किंवा अमेरिकेच्या मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्सकडनं. तर एक अतिशयोक्ती सोडली तरी सुद्धा याच्यात पुष्कळ असं तथ्य आहे या म्हणजे लोकांच्या मी म्हणेन एक धारणेमध्ये. पण ते जरी बाजूला सोडलं तरी रशिया युक्रेनचं युद्ध जे आहे, जे पश्चिमी युरोपच्या देशांना वाटलं होतं किंवा पूर्वेच्या युरोपच्या देशांना वाटलं होतं की युक्रेन जिंकणार आहे, रशिया हारत आहे, त्याचं तर पूर्णपणे म्हणजे उलटी गंगा व्हायला लागली त्याच्यामध्ये, की रशिया आता रशियाचं वर्चस्व झालेलं आहे आणि रशियाची इकॉनॉमी सुद्धा, तिथली अर्थव्यवस्था अजूनही खूपच मजबूत आहे, इनफॅक्ट मजबूत झाली आधीपेक्षा. तर अशा परिस्थितीमध्ये युद्ध तिथे कितपत चालेल आणि त्याचा शेवटी परिणाम काय होईल किंवा निष्पन्न काय होईल हे आता सांगता येत नाही. पण मला वाटतं की जूनमध्ये एक शांती वार्ता स्वित्झर्लंडमध्ये होणार, युक्रेनच्या वतीने एक पुढाकार घेतलेली, त्याच्यामध्ये काही जर तेव्हा सगळ्यांनी जर युक्रेनला समजावलं की आता युद्धविराम करायला पाहिजे, तर ते युद्ध एखाद वेळेस थांबू शकतं. पण आत्ताचं लक्ष पूर्णपणे israel, Iran आणि middle east मध्ये असल्यामुळे आता अरब देशांनी सुद्धा इस्रायलला सपोर्ट केलेला आहे, त्यांना पाठिंबा दिलेला आहे की आता इस्रायलवरती वार झाला तर आता इस्रायलनी हे सोडून द्यावं, कारण त्यांनी प्रत्युत्तर इराणला दिलेलं आहे हेजबोलला मदत करण्यासाठी किंवा हुटीला. तर आता इथेच थांबावं असं सौदी अरेबिया, UAE, Jordan हे सगळेजण इस्रायलला पण एक तिथे त्यांना ॲडवाइस देत आहेत, त्यांना सारखं त्यांचे परामर्श सुरू आहेत. आणि मुख्यतः सगळ्यात मोठी गोष्ट मी जी म्हटली मगाशी की अमेरिकेने आता सल्ला दिलेला आहे इस्रायलला की तुम्ही याच्यापुढे हे युद्ध वाढवू नका, कारण हे कोणाच्याच हिताचं नाहीये. तर अशा परिस्थितीत सध्या आपण आहोत आणि भारताला त्याच्यात भारताने सुद्धा आपला पवित्रा जो भारताने जो 7 ऑक्टोबरला पवित्रा घेतला होता की टेररिझममुळे इस्रायलला जो धोका झाला आहे किंवा इस्रायलला नुकसान झालंय, तर त्याला आम्ही इस्रायलला त्याच्यासाठी पाठिंबा देतो कुठलीही कारवाई करण्यासाठी. ते पूर्णपणे तो पवित्रा आता बदलला आहे भारताने, भारताचं धोरण बदललंय. पहिली स्टेटमेंट जी भारताची आली त्यात त्यांनी असं म्हटलं की इथे दोन्ही पक्षांनी याच्यामध्ये युद्ध म्हणजे वाढवू नये किंवा टेन्शन वाढवू नये असं त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे.
सर, म्हणजे एकीकडे अमेरिका कुठे ना कुठेतरी, जसं आपण बघतोय की जगभरात अशी एक बंधता आहे की अमेरिकेची फूस असते या सगळ्या युद्धांमागे, आणि दुसरीकडे या वेळेला मात्र अमेरिकेची भूमिका ही थोडीशी तटस्थ आहे किंवा तुम्ही हल्ले करू नका असंही त्यांनी इस्रायलला समजावलेलं आहे. हा कुठेतरी विरोधाभास आहे किंवा अमेरिकेची भूमिका थोडीशी नरमाईची आहे असं आता चित्र बघायला मिळतंय. काय कारण असावीत या मागची?
नरमाईची आहे किंवा सद्य परिस्थितीला सामोरं जाऊन त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. कारण अमेरिकेमध्ये 2024 हे निवडणुकांचं वर्ष आहे. जसं भारतात सध्या निवडणुका चालू आहेत किंवा निवडणुकांची धूम सुरू आहे, तसंच नोव्हेंबरमध्ये अमेरिकेच्या राष्ट्रपतींना पुनर्निर्वाचित करण्यासाठी जे निवडणुका होणार आहेत, त्या निवडणुकांवरती या सगळ्या धोरणाचा परिणाम होणार. आणि जर युद्ध सुरू राहिलं तर महागाई वाढणार, तेलाच्या किमती वाढणार, सगळंच होणार आणि अमेरिकेला याचा सगळ्यात जास्ती धोका होईल. आणि डेमोक्रेटिक पार्टी जी आता सत्ताधारी पक्ष आहे, जसे जो बायडन त्यांचे नॉमिनी आहेत पुढच्या अजून 5 वर्ष तिथे 4 वर्ष रूल करण्यासाठी, तर त्यांना तो धोका पत्करायचा नाहीये, म्हणून ही नरमाई आहे, असं माझा तरी अंदाज आहे, माझा असेसमेंट आहे.
भारतावरती काय परिणाम होईल? म्हणजे फक्त तेलाच्या किमती किंवा पेट्रोल डिझेलच्या किमती वाढतील एवढ्या पुरता असा परिणाम असेल का याच्याही पलीकडे काही परिणाम भारताला भोगावा लागेल किंवा सामोरं जावं लागेल असं तुम्हाला वाटतं?
भारताला एक हा सगळ्यात मोठा झटका जो बसू शकतो, जर तेलाच्या किमती वाढल्या, तर खनिज तेलाच्या किमती जर वाढल्या तर आत्ता इलेक्शनच्या वेळेस सरकारला त्याच्यावरती त्यांच्या निर्णयावरती ठाम राहणं जरा कठीण जाईल की पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढवायच्या नाहीत. तरी 2 महिने ते चालून जाऊ शकतं, पण पुढे अर्थव्यवस्थेवरती याचा खूप मोठा परिणाम होऊ शकतो, एक सेटबॅक होऊ शकतो भारतीय अर्थव्यवस्थेसाठी. आणि जर हे युद्ध वाढलं, लांबलं आणि जर अजून ब्रॉड बेस झालं तर आखाती देशांमध्ये काम करणारे भारतीय लोक ज्यांची संख्या जवळजवळ 70 लाख आहे, त्यांच्या नोकऱ्यांवरती परिणाम होऊ शकतो. ते लोक परत कोविडमध्ये जसं झालं तसं ते लोक परत येऊ शकतात. तो एक ॲडिशनल कॉम्प्लिकेशन भारतासाठी होऊ शकतं. तिसरं म्हणजे भारताची जी मैत्री आहे israel बरोबर एकीकडे आणि दुसरीकडे इराणकडे, त्या मैत्रीच्या म्हणजे त्या धोरणावरती ताण येऊ शकतो. त्या भारताच्या त्या पवित्र्यावरती एक स्टँड येऊ शकतो, एक ताण येऊ शकतो. कारण दोन्हीकडे दोन बोटींवरती, दोन नौकांवरती पाय ठेवून चालणं सतत शक्य नसतं. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा इतकं टेन्शन आहे, जितकं युद्ध होण्याची शक्यता आहे, तर भारताचं जे धोरण किंवा भारताचा प्रयत्न हाच राहील असं मला वाटतंय की युद्ध होऊ नये, मोठं युद्ध होऊ नये किंवा प्रोलॉंग्ड युद्ध होऊ नये. आणि या दोन कारणांसाठी आणि बाकीची मग पुष्कळ कारण आहेत की ग्लोबल इकॉनॉमीला धक्का बसू शकतो. ग्लोबल इकॉनॉमी जर खराब झाली तर भारताची जी एक मंशा आहे किंवा भारताचा एक जो प्लॅन आहे की तिसऱ्या नंबरवरती यायचं, अर्थव्यवस्थेला तिसऱ्या नंबरवरती जगात घेऊन जायचं, त्याच्यावरती पण एक संकटाचं सावट येऊ शकतं. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये एकत्रित आलेल्या आहेत, गुंता झालेला आहे. म्हणूनच सगळेजण म्हणजे अमेरिकेपासून चीन आणि रशियापासून भारत या सगळ्या देशांचं एकच उद्देश आहे की तिथे या दोघांमध्ये युद्ध होऊ नये.
सर, खरं तर Iran आणि इस्रायलमध्ये निर्माण झालेला हा संघर्ष पण जगाच्या सगळ्याच देशांना याचं कुठे ना कुठेतरी काही ना काही ते पद्धतीने त्याचे परिणाम भोगायला लागतायत आणि ते काय असू शकतात भविष्यात सुद्धा, याच्यावरती सुद्धा आजच्या कार्यक्रमात तुम्ही प्रकाश टाकलात, ही माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलीत, या सगळ्यासाठी सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.